काय पाहिजे म्हणून, काय पाहिजे तुला? नाही, तुला नाही देणार आई, आबांना देणार.
काय पाहिजे मनूला? काय काय पाहिजे? काय?
आई नाही देणार मनूला.
अय्या, अयो, हे पाहिजे तुला?
हे काय पाहिजे?
काय आहे? आप्पे. काय म्हणायचे? आप्पा.
गप्पा. तुला काय आप्पा पाहिजे का गप्पा?
काय म्हणायचं ह्याला? आप्पे.
परत म्हण, परत म्हण,
आप्पे आप्पे आप्पा.
तू म्हण.
प्लेट द्या पप्पा.
या खायला म्हणा, या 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 खायला या, सगळे सगळे जण खायला या.
सगळेजण या खायला. म्हणे बोलो सगळ्यांना, या या सगळ्यांनी खायला या.
म्हण सगळ्यांना बोलो, सगळ्यांना या, सगळ्यांनी या खायला. कोणा कोणाला पाहिजे आप्पे खायला या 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 या.
काय पाहिजे?
आप्पा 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 आप्पा.
आप्यावर काय केलंय मम्मी? पावभाजी.
आप्प्यावर पावभाजी केली.
ही नवीनच स्कीम काढलेली आहे, मस्त लागतं.
म्हणजे म्हणजे कसं आहे,
आप्यावर पावभाजी भारी लागते.
चटणी करायचं पहिलं, पण आता ती जसं पावावर भाजी छान लागते ना, तसंच आप्याबरोबर पण ही ही भाजी पावभाजी, मिनी पावभाजी आमची मम्मानी केली.
हा, मस्त लागतं, मस्त लागतं. हा,
नाही एका हातात मग शांत आहे. इथं ठेवूया आपण, म्हणजे सांडायचं नाही. ताकात रवा भिजवायचा आणि त्याच्यात मीठ आणि सोडे टाकायचे, मीठ आणि सोडा. आणि आज मनूचं इंजेक्शन आहे बरं का.
टुचुक
मनू रडतीये का काय होतंय काय माहिती बाबा. आज मनूला इंजेक्शन द्यायला जायचंय, चुचू करायला. कसलं इंजेक्शन आहे माहितीये का?
तीन इंजेक्शन आहेत, तीन
तीन इंजेक्शन. हे काय हे काय हे काय
तीन इंजेक्शन आणि दोन डोस आहेत.
दिला की
तिथंच बसतं, जिथं मिळतंय ना तिथंच पटकन मारते, दुसरीकडे नेऊन खात नाही.
मग.
गरम असेल,
हे गरम असेल.
गरम आहे बाबू.
मला हसायला खूपच कंट्रोलच होत नाही.
दह्यातले ताकातले दह्यातले ताकातले पदार्थ मनूला खूप आवडतात. हा हा,
हा हाय हा. ए मम्मा फुकून दे की ग.
गव्हातलं, ताकातलं आणि दह्यातलं मनूला खूप आवडतं, है ना मनू? आप्पा आत्ता तिच्या हाताने फोडलं का?
आता आता हम्म. हा.
हा,
खा खा खा. नाही तू खा, तू खा, तू ना तू खा, तू खा, तू खा ग. अगं तू खा ग, तू खा, खाता तू खा, तू खा बाळा.
अगं खा पिलू तू, चल उचल आहे, खा.
मनूचं कसं आहे, सगळ्यांना द्यायचं प्रत्येक गोष्ट.
मनी
मेथीची भाजी निवडता निवडता आली मी.
कसं झालंय मनी? छान झालंय का?